भर पावसाळ्यातही राजगड कोमेजल्यासारखा भासत होता. शेवाळलेल्या कड्या कपाऱ्यांमधून पाझरणारे थंड पाणीही अश्रूंसारखेच वाटत होते. राजे आग्र्यातून निसटल्याची खबर राजगडाने ऐकली होती, पण आता त्याला राजांची ओढ लागली होती. राजे कधी पोहोचणार याचं उत्तर मात्र अद्याप कोणालाही मिळत नव्हतं. बाळाजी, मोरोपंत आणि इतर मंडळी फडामध्ये आपापल्या कामात गुंतलेली. राजे जसे आग्र्याला गेले तेव्हापासून जिजाऊ सदरेवर कमी आणि देवघरातच जास्त थांबत होत्या. उपास तापासाने पार थकल्या होत्या त्या. पिंडीसमोर घटकान घटका बसून देवाशी भांडत होत्या. कधी पदर पसरत होत्या तर कधी अश्रूंनी अभिषेक घालत होत्या. आजही तीच गत. राजे आग्र्यातून निघाल्यापासून तर त्यांची उपास तापास जास्तच कडक झाले होते. कधी एकदा राजे मायघरी परततील या विचाराने त्यांचा जीव क्षणोक्षणी कासावीस होत होता. मध्यान्ह काळ टळत आला. इतक्यात एक नजरबाज आल्याची बातमी एक सेवक घेऊन आला. मोरोपंत दप्तरी बसलेले. त्यांनी नजरबाजाला पाठवण्याची परवानगी दिली. लिखापडी करता करता मोरोपंताची नजर समोर गेली. समोर महादेव उभा. महादेवाला पाहताच मोरोपंतांच्या डोळ्यात आनंद तरळला. लगबगीनं उठत ते महादेवांसमोर थांबले आणि म्हणाले, काय खबर आहे महादेवा? महादेवानं स्मित केलं आणि म्हणाले, शिवाजी महाराजांचा निरोप होता. मोरोपंतांना काय बोलावं तेच उमजेना. समोर जात त्यांनी महादेवाला थेट मिठीच मारली आणि त्याला हाताला धरून देवघराच्या दिशेनं नेले. मोरोपंतांना पाहताच दीपाऊने आऊसाहेबांना आवाज दिला. समाधीतून भानावर येत आऊसाहेबांनी क्षीणपणे डोळे उघडले आणि म्हणाल्या, काय ग पोरी, कशाला आवाज दिला? दीपाऊ पदर सावरत म्हणाली, आऊसाहेब, नजरबाज आलाय. शिवाजी महाराजांचा निरोप आहे म्हणे. आऊसाहेब तडक उठल्या. थकलेल्या आऊसाहेब देवघराबाहेर आल्या आणि बारीक डोळे करत महादेवांकडे पाहत म्हणाला, महादेवा, कसा आहे रे माझा शिवबा? महादेवानं खाली झुकत आऊसाहेबांचा आशीर्वाद घेतला आणि राजांनी दिलेली अंगठी आऊसाहेबांच्या हाती दिली. अंगठी पाहून आऊसाहेबांच्या गालावर आनंद खेळू लागला. हसत हसत त्यांनी ती अंगठी कपाळी लावली आणि महादेवाजवळ जात त्याच्या डोक्यावर हात फिरवला. काय खबर आणली शिवाची? कुठं आलाय तो? तू बघितलं का त्याला? नाही आऊसाहेब, मी नाही भेटलो, पण राजांनी केदरा नावाचा हेर पाठवला होता. त्यांनी ही अंगठी दिली. म्हणाला, राजे अजून लय लांब आहेत. वाराणसीवरून खाली दक्षिणेला उतरले, त्यांना पोचाय अजून 15 दिवस लागतील. पण त्यांनी निरोप दिलाय की राजगडावर पोहोचून मोरोपंतांना सांगा की तोफांचे आवाज करा. मोरोपंतांच्या भुवयाच वर झाल्या. आऊसाहेबांनाही आनंद झाला. महादेवांच्या चेहऱ्यावर मात्र संभ्रम होताच. तसा तो म्हणाला, आऊसाहेब, राजे अजून राजगडावर पोहोचले नाही, तरी बी तोफांचे आवाज का करायचे? मला काय समजलं नाही बा. तसे मोरोपंत जवळ आले आणि त्यांनी मोठ्या मायेने महादेवांच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाले, मोठा भाग्यवान आहेस महादेवा तू. अशा राजांची सेवा करायला मिळते तुला. लेका, राजांचा नजरबाज आहे ना तू, आणि तुला एवढंही समजलं नाही? गडावर तोफा झाल्या की राज्यभर बातमी पसरेल की शिवाजी महाराज पोहोचले. मुघली हेरांकडून ही खबर औरंगजेबापर्यंत पोहोचेल. त्यामुळे आपोआप पहारा ढिला पडेल, शिवाजी महाराजांचा शोध थांबेल आणि राजांना पुढचा प्रवास सोयीस्कर होईल.
महादेवाच्या डोक्यात उजेड पडला. त्यानं हात जोडत होकार दिला. मोरोपंतांनी आऊसाहेबांकडे पाहिलं. आऊसाहेब स्मित करत होत्या. मोरोपंत म्हणाले, आऊसाहेब, शुभकामाला देर नको, ताबडतोब तोफांना बत्ती देतो, आज्ञा द्यावी. तशा आऊसाहेब म्हणाल्या, एवढी घाई बरी नको मोरोपंत. शुभकार्य असलं तरी हा फक्त देखावा असे, त्यात जराही गफलाही नको. रात्र होऊ द्या, गडाखाली मेणा जाऊ द्या, पथकासह परत येऊ द्या, गडाचे पहारे जारी करा आणि त्यानंतर सकाळी तोफेचे आवाज करा, जेणेकरून शिवबा आल्याचं साऱ्या राजगडाला, राजगडाच्या पायथ्याला आणि साऱ्या मुलखाला कळेल. मोरोपंतांनाही ही कल्पना पटली. कधी एकदा रात्र होईल आणि पालखी येऊन गडाखाली जाईल असं त्यांना झालं होतं. रात्र डोक्यावर आली तसा राजगड अंधारात गुडूप झाला. मोरोपंत शाही पालखी घेऊन गडाखाली उतरले. मध्यरात्रीच्या सुमारास पडदे सोडलेली दिमाखदार पालखी गडावर आली. भल्या पहाटेच साऱ्या गडावर बातमी पसरली, शिवाजी महाराज आग्र्याहून गडावर परत आले. हीच खबर आता मिर्झा राजांच्या चौकीवर पोहोचली होती. शिवाजी महाराज आग्र्यावरून येऊन राजगडाला पोहोचले ही बातमी औरंगजेब बादशाला सांगायला हवी आणि मिर्झा राजे जयसिंग औरंगजेब बादशाला पत्र लिहायला बसले. बादशाह औरंगजेब यांसी मिर्झाराजे यांचा दंडवत. चंद्रसूर्यप्रमाणे तुमचे तेज सदैव बहरत राहो आणि शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा करण्याची संधी मिळावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खबर वाईट आहे. आग्र्याची शाही ठेप सोडून पळालेला शिवा राजगडी पोहोचला शेवटी. तुमचा आदेश मिळाला तेव्हापासून आम्ही शेकडो रस्त्यावर हजारो नजरबाज ठेवले. आम्ही वाटेवरील एकूण एक माणसाची तपासणी केली, पण आम्हाला उमजत नाही की शिवा हवेतून पक्षी बनून आला की पाण्यातून जलचर बनून आला. आम्हाला खबर मिळाली होती, आठही दिशांना आपले लाखो मुघली सैनिक घारीप्रमाणे शिवाला शोधत होते. मुघली सल्तनत ओलांडणे हे तर मोठे आव्हानच, पण शिवाने ते ओलांडले आणि तो इकडं स्वराज्यात पोहोचला. हा आम्ही आमचा मोठा अपमान समजतो बादशाह. अर्थात एवढी मोठी दौड साधल्यानं तो आजाराने जर्जर झाला असून त्याच्यावर मोठाले उपचार सुरू असल्याचे समजते, पण अशा आजारातून तो पुन्हा बरा होईल असं आम्हास वाटत नाही. आज शिवा पोहोचल्याचा संदेश तुम्हास पाठवत आहोत. कदाचित पुढचे पत्र आम्ही शिवाचा आजाराने मृत्यू झाला असं पाठवू शकतो. तुमचं आदरातिथ्य नाकारून कोण सुखासुखी जगू शकेल बादशाह? तुमच्या प्रेमाचा आणि आशीर्वादाचा असाच आमच्यावर वर्षाव राहोत हीच विनंती. मिर्झा राजेने पाठवलेले पत्र औरंगजेबाने वाचले आणि दुसऱ्याच क्षणाला तो संतापून उठला. अस्वस्थ येरझारा मारत त्यानं अवतीभोवती पाहिलं. औरंगजेबाने स्वतःला शांत केलं, चेहऱ्यावर स्मित आणलं आणि फिदाई खानाकडे पाहत म्हणाला, आपल्या सल्तनतमधल्या एकूण एक सरदारांपर्यंत ही बातमी पोहोचवा. प्रत्येकाला समजलं पाहिजे की शिवा राजगडावर पोहोचला. फिदाई खान चकित होऊन बादशाकडे पाहू लागला. बादशाच्या चेहऱ्यावर स्मित होतं. होय फिदाई खान, मी खरंच बोलतोय. प्रत्येक सरदार, चौकीदार, सुभेदार, सेनापती, प्रत्येक जबाबदार सैनिकांपर्यंत ही खबर पोहोचली पाहिजे. त्यांना समजलं पाहिजे की तुम्हा सगळ्यांच्या नाकावर टिचून तुम्हाला तुमची लायकी दाखवून हा शिवा राजगडावर पोहोचला.
स्वतःच्या ताकदीवर, हुशारीवर मोठा विश्वास, मोठा घमंड असणारे अनेक नायक आपल्या सेनादलात आहेत. त्या प्रत्येकाला सांगा की तुमचा बाप राजगडी पोहोचला. तसा फिदाई खान कमरेत झुकत म्हणाला, पण माफ करा बादशाह, असं बोलून आपण आपल्या सैनिकांचं मनोबल खचवतायत. तसा मोठमोठ्यानं हसत बादशाह म्हणाला, आपल्या सैनिकाचं मनोबल? हसत हसत बादशाह एकदम शांत झाला आणि डोळ्यात विस्तव आणत फिदाई खानाकडे पाहत म्हणाला, आपल्या सैन्यात मनोबल असतं तर शिवा जिवंत पोहोचलाच नसता राजगडावर. आपल्या सैन्यात मनोबल असतं तर हजारो मैलाचं अंतर पार करून शिवा स्वराज्यापर्यंत गेलाच नसता. किती मोठमोठाले सरदार आपण त्याच्या मागावर पाठवले. पौलाद खान 5000ची फौज घेऊन पहारा करत होता. जाफर खान 5000ची फौज घेऊन त्याला शोधायला गेला. नरवीर घाटीवर तर आपण 3 सरदार पाठवले होते. उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम सगळ्या वाटेवर हजारो नजरबाज पाठवले, तरीही तो शिवा गेला. आणि तुम्ही म्हणताय आपल्या सैन्याचं मनोबल खचवताय. असं म्हणत बादशाहने स्वतःला शांत केलं आणि आसनावर जाऊन बसला. समोरची सुई आणि लोकर घेत टोपी विणू लागला. विणता विणता त्याचा विचार सुरू होता. काही क्षणांनी त्यानं जाफर खानाकडे पाहिलं आणि म्हणाला, शिवाच्या शोधासाठी जेवढं सैनिक वेगवेगळ्या वाटेवर रवाना केला आहे ते सगळं माघारी बोलवा. काबूल स्वारीसाठी सर्वांना सज्ज करा. जी हुजूर, असं म्हणत जाफर खान बाहेर निघाला. बादशाहचा मेंदू मात्र अद्याप शांत झाला नव्हता. फिदाई खान समोर उभा होता. शांतपणे टोपी विणणारा बादशाह विकृत यमाहून वेगळा भासत नव्हता.